ही गल्ली मी जेव्हा पण या गल्लीतून ये जा करते तेव्हा हे तीन दुष्ट पुरुष माझ्यासोबत वाईट व्यवहार करतात, छेडतात मला हे लोक. आज सुद्धा हे तिघे छेडत आहेत मला, दुष्टपणे हसत आहेत मला बघून. यांना अद्दल घडवली पाहिजे, बस झालं आत्ता. आता माझे आदरणीय वडीलच मला ह्या त्रासापासून मुक्त करू शकतात. परम आदरणीय वडील, माझी सहायता करा. तीन दुष्ट पुरुष जे मला नेहमी त्रास देतात त्यांना दंड द्या. अशा प्रकारे मी तुमच्याकडे नम्रपणे प्रार्थना करते. सर्वप्रथम माझे वडील त्या तिघांना त्यांच्या एरियामध्ये जाऊन ओरडले, पण त्या तिघांनी माझ्या वडिलांना गंभीरपणे घेतले नाही. त्यांनी माझ्या वडिलांची खिल्ली उडविली. मग माझ्या शक्तिशाली वडिलांनी त्यांच्या योगशक्तीचा वापर केला. माझे पप्पा रोज योगासने करतात. एकाच मुक्क्यात त्यांनी त्या तीन दुष्टांचा अड्डा नष्ट केला. आणि मग माझ्या प्रिय वडिलांनी त्या तीन दुष्ट पुरुषांना अंतिम चेतावणी दिली आणि शांतपणे तिथून चालून गेले. एक नंबर.